पीआरपीला दोन दिवसात विश्वासात घ्या अन्यथा लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली जिल्ह्यापुरता वेगळा विचार करणार भाजपला अल्टिमेटम जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे आरपीआयच्या एका गटानंतर आता मित्रपक्ष असलेल्या कडून टीका भाजप समोरच्या सांगली जिल्ह्यातील अडचणीत वाढ पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडेसर यांनी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धाडशी निर्णयाचं कौतुक करून शिवसेनेची युती केली व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीमध्ये सहभागी झाले भारतात चारशे आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस जागा निवडून आणण्याकरता प्रचार आणि प्रसार चालू केला आहे कवाडे सर व पीआरपीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचे काम करण्याचा आदेश दिला आहे परंतु सांगली जिल्ह्यामध्ये भाजपने मित्रपक्ष म्हणून आम्हाला कोणतीच सन्मानाची वागणूक व निवडणुकीच्या कामामध्ये आज अखेर सहभागी करून घेतलेले नाही गेली पंधरा वर्षापासून सांगली जिल्ह्यामध्ये पी आर पीकडून हा पक्ष कार्यरत आहे अनेक जनहिताची कामे करण्यात आली आहेत मोर्चे आंदोलने मेळावे यशस्वी केले आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवल्या आहेत परंतु भारतीय जनता पार्टीने पीपल्स रिपब्लिकन पार्टीला आज अखेर विश्वासात घेतलेला नाही दोन दिवसात संपर्क करून विश्वासात न घेतल्यास सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित वेगळा विचार असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा जिल्ह्याचे अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी भाजपला अल्टिमेटम दिला आहे झालेल्या बैठकीमध्ये त्यांनी यावेळी सांगितले यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख जिल्हा उपाध्यक्ष बकश बेपारी जिल्हा संघटक माजी नगरसेवक यंगप्पा शेट्टी तसेच जिल्हा महासचिव अरविंद कांबळे जिल्हा संपर्क प्रमुख शाहबुन शेख यांच्यासह पी आर पीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे बळकट करण्यासाठी माहिती सहभागी झाले भारतात चारशे आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस या लोकसभेच्या जागा निवडून आणण्याकरता योगेंद्र सर तसेच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे हे आज महाराष्ट्रभर फिरत आहे व आम्हाला त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आपण काम करा असा आदेश दिलेला आहे परंतु आज अखेर भारतीय जनता पार्टीने आमच्याशी कोणताही संपर्क केला नसून आम्हाला कोणतीही सन्मानाची मागणी दिलेली नसून आम्हाला आज अखेर प्रचारामध्ये सहभागी करून घेतलेले नाही त्यामुळे आम्हाला शंका वाटते की जे महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस आहे त्यामध्ये संजय काकाला निवडून यायचं आहे का नाही रिपब्लिकन जे आंबेडकरवादी मत आहेत ते संजय काका पाटील यांना पाहिजे का नको असा प्रश्न आमच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर भारतीय जनता पार्टीने आम्हाला विश्वासात घेतलं नाही तर आम्ही सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित कार्यकर्त्याशी निर्णय घेऊन वेगळा विचार करणार असा इशारा आम्ही जिल्हाध्यक्ष या नात्याने देतो तसेच आम्ही सांगली जिल्ह्याचे बी जे पीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष शेखरीनामदार साहेबांनासुद्धा दोन फोनवर कॉन्टॅक्ट केला व त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला प्रचारामध्ये सहभागी करून घेणार आहेत का नाही त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन दिवसांनी भेटतो पण आज अगोदर त्यांनी पण आमच्याशी संपर्क केलेला नाही याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीला खरोखर आंबेडकर चळवळीची मतं नको आहेत जर त्यांना जी मतं नको असतील तर आम्हाला पण ते नको आहेत येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर त्यांनी आम्हाला संपर्क केला तर आम्ही त्यांचा विचार करू अन्यथा आम्ही त्यांचा विचार करणार नाही असा मी स्पष्ट विचारा या भारतीय जनता पार्टीला सांगली जिल्ह्यात देत आहे